मोठा बघा एक खेकडा, चांगले खेकडे मिळालेले आहेत.
नाही, हा मोठा आहे.
हा बघा, हा सगळ्यात मोठा आहे. नारळाच्या शोधात धडाम करून आवाज आला. मोठा नारळ होता तो, चांगला नारळ असणार. बाहेर धुवाधार पाऊस आणि आतमध्ये मस्तपैकी आपले हे खेकडे. आणि अचानक बघा एकदम धुवाधार पाऊस. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि कोकणातील आपल्या गावामध्ये म्हणजे मिठबावमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. गावाला आलो ना की मासे खायची ना मजाच काय वेगळी आहे. पण तुम्हाला माहिती आहे पावसाळा असला की गावातल्या बोटी का आतमध्ये समुद्रामध्ये जात नाहीत, त्यांना वेळ लागेल, म्हणजे गणपतीनंतरच त्या जातात. आणि त्यामुळे सध्या तरी आपण जे ताव मारणार आहोत ते खेकड्यांवरती. तर कालच मी खेकडे सांगितलेले, तर आता या आता खेकडे आणायला जाऊया. आणि इकडे आपलं मोठं घर कृष्णकुंज, हे व्हाईट हाऊस <laughs> आणि आपली झाडं. आणि या बघा, ही झाडं काल मी पण बघितली नव्हती. सो हे असं असतं, आपण जी झाडं लावतो ना ती सगळी झाडं काय जगत नाहीत. बघा हे आहे अजून जिवंत, ते आहे. तिथे एक झाड लावलेलं, मला असं वाटतं ते कसलं झाड होतं ते आठवत नाही मला एक्झॅक्टली, पण ते झाड तर सुकलेलं आहे. त्याच्या बाजूला अजून एक झाड दिसतंय. इथे आपण एक झाड लावलं आहे मसाल्याचं, तर ते आता जरा मूळ धरतंय. असा काहीसा प्रकार चालू आहे. आणि आता बघा असं जंगल पूर्णच्या पूर्ण होऊन जातं, अशा वेली वगैरे वरती जातात कोकणामध्ये. आणि त्याच्यामुळे या सीझनला तुम्ही म्हणाल ना <laughs> तर सगळं गुरफटून टाकल्या जातात या वेलींनी हे आपली झाडं. सो या आता असं जाऊया, जास्त लांब नाही, इथे दोन मिनिटावरतीच आहे मंगेश आणि संतोषचं घर. पण आता बघा सगळे रस्ते हे असे झालेले आहेत, तर त्याच्यामुळे चालताना कसं आहे अडचणीचे रस्ते आहेत हे सगळे. आणि कोकणामध्ये तुम्ही येताय तर जेवढी भीती वाघाची नसते तर तेवढी भीती सरपटणाऱ्या प्राण्यांची असते. कारण आता बघा हे सगळं जंगल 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 होऊन जातं. पाऊल वाटत ही थोडी तरी चालती आहे म्हणून, त्याच्यामुळे याच्यात पाय टाकायला पण जरा भीतीच वाटते. त्यामुळे आता मी जरा असं फिरूनच चाललो आहे मंगेशच्या घरी. आणि बघूया जे आपले खेकडे वाट बघतात आपले. आजचा एकच दिवस आहे आपल्याकडे असं वाटतंय आता, कारण काही कामं आली आहेत. ओके, सो प्लॅन तर होता शुक्रवारपर्यंत थांबायचा, पण मला वाटतं उद्या निघावं लागेल आपल्याला. सो let's see, आधी आजचा दिवस आहे आपल्या हातामध्ये. आज पण इथे काही व्हिडिओज बनवायचे आहेत आपल्याला. आणि बघा सगळं जंगल जंगल. तो बघा आता मंगेशच्या घरी आलो आणि नाही ना पक्षी होता त्या झाडामध्ये जास्वंदीच्या. आणि बघा ना जास्वंदीच्या यांच्याकडे छान व्हरायटी आहे. पण ही घराच्या समोर जास्वंद आणि इकडे बारमाही असतात, त्याच्यामुळे कसं माकडांपासून रक्षण करतात, त्याच्यामुळे जास्वंद टिकलेली आहे. बघा ना हे एक जास्वंदाचं फुल आहे छानपैकी, हे बघा मस्त ना. आणि इकडे समोरच बघा भात शेती छानपैकी चांगलीच वरती आली आहे. इथे पण अजून आहे. चल इथे एकदा तुम्हाला आठवत असेल तर मी आणि प्रेरणाने पण नांगरणी केली मागच्या वर्षी. <laughs> आणि इकडे पेडणेकरांचं मोठं घर हे बघा, सगळे एकदम पेडणेकरवाडीमध्ये दाटीवाटीने घर आहेत. या आता परत जाऊया, आपल्याला मिळाले आहेत आपले खेकडे, ते घेऊन निघूया आपण आता.
आणि आता या ब्रेकफास्टला बघा, काल मस्तपैकी बाजारातून ब्रेड आणि बटर आणलं आणि प्रेरणाने इकडे मस्तपैकी ब्रेड बटर लावला आहे. बघा ना, काय फेवरेट ब्रेकफास्ट आहे माझा. मला आता पण आठवतं की मी जेव्हा वाडिया हॉस्पिटलमध्ये होतो, माझं अपेंडिक्स ऑपरेशन झालं त्यावेळी असं ना ब्रेड बटर लावून द्यायचे. हा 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 म्हणजे एवढं ऑसम वाटायचं ना, तेव्हापासून माझं फेवरेट झालं आहे. आता जरा कामाला पण सुरुवात करूया, म्हणजे व्हिडिओ आता एडिट केले आहेत, काही अपलोड करायचे आहेत, ती कामं चालू आहेत. आणि गावाला आलो आहे तर आता एक नवीन पुस्तक घेतलं आहे वाचायला इकडे, इंडिया आफ्टर गांधी, रामचंद्र गुहा. मला असं वाटतं स्वातंत्र्यानंतरची जी हिस्ट्री आहे, ओके, सो नंतरच्या एक वीस पंचवीस वर्षाची हिस्ट्री, त्याच्याबद्दल आपल्याला फार कमी माहिती आहे. म्हणजे डायरेक्ट हिस्ट्री स्टार्ट होते ना, तर ती आणीबाणीनंतरची जी हिस्ट्री आहे तर ती खूप ॲक्टिव्ह आहे, म्हणजे आपल्या मेमरीमध्ये, आणि ती खूप ॲक्टिव्ह ठेवली पण जाते. पण आणीबाणीच्या पूर्वीची जी हिस्ट्री आहे तर त्याच्यामध्ये फक्त ना वॉर वॉर वॉर, म्हणजे एक sixty two, sixty five, seventy two याच्यावरतीच focus केलेला आहे. पण ॲक्च्युली त्या काळामध्ये पॉलिटिक्स कसं होतं, त्याच्या काळामध्ये कोणकोणते निर्णय घेतले गेले आणि कशा प्रकारे घेतले गेले, त्यावेळेचा पॉलिटिक्स काय होतं हे आपल्याला फार कळत नाही. सो बघा, रामचंद्र गुहा एक फेमस ऑथर आहेत, थोडे बायस आहेत ते, पण ठीक आहे, त्यांच्या बायसपणा काढून आपण जर फॅक्ट वाचले आणि त्यातून आपला जो अर्थ आहे तो लावण्याचा प्रयत्न केला तो I think that will be better. तर आता जरा ब्रेकफास्ट करून घेतो आणि थोडं वाचन आणि थोडं कॉन्टेंट क्रिएशन सगळंच चालू राहील. काय म्हणता? आणि बघा आपले आजचे खेकडे, मस्त जिवंत जिवंत खेकडे आहेत आणि चांगलेच मोठे आहेत. बघा, कधीही बाहेर येऊ शकतात. <laughs> याला पकडून ठेवलेलं आहे. हे बघा केवढा मोठा आहे बघा एक खेकडा. तो चांगले खेकडे मिळालेले आहेत.
नाही, हा मोठा आहे.
हा बघा, हा सगळ्यात मोठा आहे. पण आता त्यांना बंदच ठेवलं पाहिजे.
थांब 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 थांब.
ओके, सो आमच्यासाठी आता भरपूर झाले आहे दोघांसाठी. हे बघा, हा पण बघा, हा जर प्रेरणाला चावला आता पटकन तिथून तर टाकून पळेल प्रेरणा.
हा बघ. नाही नाही, हा नाही चालणार.
<laughs> नाही चावणार, डेंगे काढलेले आहेत सगळ्यांचे.
काढलेले आहेत त्याचे म्हणून तर.
हां, आता फक्त पाय राहिलेले आहेत.
असं उलट पकडलं की त्याला काय नाही वाटत.
Yes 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 so Prerna आता प्रॅक्टिस झाली, बेसिकली मास्टर बनते प्रेरणा. छान छान. सो आता तिथे बसलेलो आणि अचानक ना नारळ पडण्याचा आवाज आला. आता माहिती नाही नारळ पडला कुठे तो, <laughs> फुल जंगल जंगल झालेलं आहे, त्यामुळे आता शोधणं मुश्किल होणार आहे. पण नारळ आहे, काय म्हणता. आणि कोकणी माणूस आणि नारळ याचं एक वेगळंच नातं आहे. तर बघूया मिळतो का आपल्याला. असे नारळ पडत राहतात कित्येक. बघा आपलं नीरफणस, ओके, आणि तिकडे आपण अजून एक फणस लावला. तर हे सुकलं I think. नाही नाही, एक याची फांदी राहिली आहे जिवंत, एक फांदी सुकली आहे बघा. हे आपलं ह्याचं झाड आहे वाटतं. कसलं झाड होतं हे? जाम, जामचं झाड होतं. एक फांदी जिवंत आहे, एक फांदी सुकली, आता काय कळत नाही. तिथे आपण आता अजून एक झाड लावलेलं आहे. ओके, तर त्याच्यावरती सगळे आता परत एकदा त्या वेली चढलेल्या आहेत, त्या वेली आता मुक्त केल्या पाहिजेत वेलींपासून. तो या आता आपण शोधूया जरा मिळतोय का. हे आजकाल असे रोग भरपूर झाले आहेत नारळाच्या ह्याला. बघा ना, एकदम छोटं छोटं फळच राहतं आणि ते तसंच पडून जातं. पूर्वीच्या काळी कसले मोठमोठे नारळ होते इथे, बापरे.
बघा ना, असे छोटे नारळ आता चिक्कर दिसेल तुम्हाला इथल्या इथे. सो हे आपली नारळाची बाग. इकडे आंबे आहेत. इकडे मागे मी झाडं लावलेली पण ती झाडं काय जगत नाहीत. ओके, हे बघा ना, इथे असं जंगल आहे ना, तर जायला पण भीती वाटायला लागते. हे बघा, अशा ठिकाणी सरपटणारे प्राणी जास्त असण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे मी नाव घेत नाही, पण समजून जसं सरपटणारे प्राणी म्हणजे आता तो नारळ पडला तर पडला कुठे, तो तिकडे जंगलात पडला असेल तर तो आपल्याला काय मिळणार नाही. सो let it be. आपण थोडंसं राऊंड मारू, बघूया दिसतंय का इथे कुठेतरी. दिसलं तर तुम्हीच सांगा मला. बघा इथे एक आता पडलं काहीतरी. हा हा पण त्यातलाच आहे छोटासा. हे बघा ना, एका साईडने असं झालेलं असतं. आता चांगला आहे की वाईट आहे माहिती नाही, पण इथे ठेवून देतो आधी मी. आता तिकडे कुठे जंगलात पडला असेल तर काहीच समजणार नाही आपल्याला. हे बघा इकडे आता अजून एक आहे सिमिलर सिच्युएशन. हा त्यातला त्यात बरा वाटतंय, काय म्हणता. आता असे नारळ शोधून काढावे लागतील. तर मला असं वाटतं की जेव्हा हे जंगल थोडं कमी होईल, पावसाळा थांबेल, सुकेल जरा, तर त्यावेळी हे नारळ एक एक करून मिळतील आपल्याला जंगलामधले पडलेले. आता सध्या तरी मला वाटत नाही, आता तो कुठे पडला देवालाच माहिती. धडाम करून आवाज आला, मोठा नारळ होता तो, चांगला नारळ असणार. नारळाच्या शोधात दिसतोय का कुठे बघा. नाही नाही, असं नाही दिसणार. तो पडताना दिसला असता ना किंवा उडताना तर तेच शक्य होता. तर आता सध्या तरी मला तर वाटतंय की हा एक चांगला वाटतोय, काय म्हणता. तर हा एक घेतो मी, आणि हा याचा मला डायसी वाटतंय. सो हा घेऊन चाललो. चला, बाकी अजून कुठे पडला असेल तर नंतर जंगल कमी झाल्यावरती आपल्याला कळेलच. Let's see. हे बघा, इथे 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 कुठेतरी दिसतंय का? नाही, हे सगळे तसेच आहेत. एक छोटासा मिळाला, सो let it be. बघा हे असं बरंचसं सामान आमचं इकडे गावाला होतं. इथे शेगडी आहे, हे बघा इकडे आमचं आईस बॉक्स आहे, इथे बरीचशी भांडी आहेत, हंडा, कळशी, ताट, मिक्सर, कुकर आहेत, बरीचशी भांडी आहेत इथे.
सर.
ओके, तर आता हे सगळं आहे, हे सगळं आपल्याला आता कर्जतला घेऊन जायचं आहे. आणि सध्या कोकणामध्ये ना श्रावणातला पाऊस सुरू झाला आहे बघा. रिमझिम रिमझिम पाऊस, एखादी पावसाची सर येते आणि जाते. आणि डॉगी ते सगळे मस्तपैकी इकडे तिकडे फिरतायत. आज जरा त्यांची मजा आहे. ओके, सो त्यांचं खाणंपिणं चालू आहे. असं मस्त वातावरण झालेलं आहे ना, एकदम झकास <laughs> भारीच वाटतंय. सो हा बघा, तो त्याला जायचं आहे तिकडे, कारण प्रेरणाने जरा हा बघा याला वरती चढायला खेकडे घातले आहेत, तर त्याला वास येतोय, जायला मिळत नाही त्याला.
खेकडे घातले. अच्छा, जाईल.
तर कुठून जायचा प्रश्न पडतोय.
कुठे रे?
तर विचार करतो आता कुठून जाऊ कुठून जाऊ. आता बघा हे उडी मारून जाईल, आता फिरून जाईल नाही आता तिकडून तो.
हा जा, तिथून जा.
आणि बघा ना, असा पाऊस चालू आहे आणि असं वातावरण. काय म्हणता, येत आहे का कोकणामध्ये? या आल्यापासून वरती गेलोच नाही आहे, तर या वरती जाऊया जरा. वरतून बघूया. वरची रूम आज अजून उघडलीच नव्हती, कारण आम्ही दोघं चाललो होतो. परत कशाला उघडा वगैरे. सो फक्त गेट उघडून ठेवलेलं. बघा आता वरतून बघा कसं वाटतंय होटलाचं घर, छान ना एकदम. आणि मागची पण बघा, छोटीशी पडवी सारखी झाली तिथे, ते मस्त काम झालं, त्याने पत्रे वगैरे टाकले तिकडे. आणि आता तिकडे बबडीच्या घराचं काम चालू आहे. अरे बापरे, ते सगळी घाण झालेली आहे. तर हे काय नंतर साफ करता येईल आपल्याला. इथे वाटतं पक्षाचं हे घरटं होतं, वाटतं ते पडलं आहे. त्याने कुठेतरी बांधलेलं वाटतं इथेच.
आणि तिथून ते निघालं वाटतं, त्याच्यामुळे ते बघा. ते आता जरा साफ करूया. बघा ते दोघे पण डॉगी बघा तिकडे <laughs> खेकड्यांचा खायला गेलेले आहेत, वास आला त्यांना एकदम. आणि बघा आता पाऊस आलाय, जरा चांगला जोर पकडलाय पावसाने थोडा. बघा पावसात पण काम चालू आहे बबडीच्या घराचं. होपसो स्लॅब लवकरात लवकर होईल, कारण आता गणपती बाप्पा जवळ येतात. तर गणपती असतो त्या घरामध्ये पण, म्हणजे ते सगळ्यात मोठं घर आहे आमचं, त्याच्यामुळे जर त्याच्या आधी स्लॅब झाला तर ती जागा वापरता म्हणेल, ॲटलिस्ट कोबा करून म्हणजे तिकडे झोपता तरी येईल. वॉशरूम वगैरे झाला तर जेवण तर काय गणपतीच्या वेळी एकत्रच असतं, त्यामुळे ते काय नाही. पण बघा ना पाऊस पडून पडून कसं, तुम्ही जर बघितलं असेल माझे जुने व्हिडिओ तर हे सगळं क्लीन असतं. आता बघा पूर्ण जंगल होतं, म्हणजे जर तुम्ही गावाला नाही आलात दोन एक वर्ष तर तुमचं घर होतं की नव्हतं असं व्हायला लागेल, कारण पूर्ण जंगल कॅप्चर करून टाकतं. आपण प्रयत्न करत असतो जंगलाशी भांडण्याचा, जंगलामध्ये कुठेतरी आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा, पण जंगल किंवा निसर्ग म्हणा त्याचं जे अस्तित्व आहे तर ते तर लॉंग टर्म आहे. निसर्ग आपलं अस्तित्व दाखवून देतोच. ओ ॲक्च्युली एक पंगा आहे ह्याच्यामध्ये ना, अंडी आहेत, अंडी दिसली का तुम्हाला? ही बघा व्हाईट व्हाईट. आता ही कसली अंडी आहेत आता मोठा प्रश्न पडला आहे. आणि आता हे कुठे ठेवू मी? इथे तर मला ठेवता नाही येणार आता. ते कसली अंडी आहे ते कळत नाही आहे, निघून पडलं आहे की त्याच्यावरती कोणी अटॅक केला ते पण नाही कळत आहे. ते होतं कुठे ॲक्च्युली, पण काय म्हणता कुठे ठेवायचं आता हे? अशा ठिकाणी ठेवलं पाहिजे जिथे त्यांना पाऊस पण लागतं का म्हणे. I think हा कोपरा will be best, इथे पाऊस नाही लागत आहे तसा. इथे जरा प वरती पत्रे पण आहेत, तर इथे ठेवून देतो त्याला. सो let see, आता इथे ठेवून दिलं आहे, बघूया काय होतं अंड्यांचं, कळेल आपल्याला काही दिवसानंतर. आणि जर आता हे साफसफाई करून घेतली पाहिजे, नंतर येऊन वरती झाडू मारून जाईल. आणि बघा प्रेरणाची खेकड्यांची तयारी जोरात चालू आहे. ओके प्रेरणा काय बनवते आता हे?
हे आपण कांदा खोबरं भाजून घेतो आधी. कांदा थोडंसं मी मिरची टाकली, आलं लसूण टाकलं, टोमॅटो टाकला आणि मग खोबरं भाजलं.
येस, आणि इकडे बघा सगळी तयारी झालेली आहे, साफ करून झालेले आहेत.
इकडे खेकडे
पेंदे पेंदे आपले ओके, त्याच्यामध्ये लास्टमध्ये वगैरे होती.
मस्त जांभूळ येते ते.
इथे डेंगे आपले आणि इकडे पाय आहेत, पाय आता ते मिक्सर लावायचे आहेत आणि मग ते रस्स्यामध्ये जातात.
ते मिक्सरला लावलं.
आणि बाकीकडे तयारी आहे. तर आज आमच्याकडे मस्तपैकी हे आणि भात
भात भात लावला ऑलरेडी.
भात लावलेला आहे ऑलरेडी. एकदम बेसिक कोकणी जेवण. <laughs> येत आहे का जेवायला असं मस्तपैकी पावसाळ्यात मस्तपैकी खेकडा रस्सा,
गरम गरम खेकडा रस्सा म्हणजे खेकड्याचं सूप म्हणा.
हां हां सूप म्हणा, ओके. आणि मस्तपैकी भात पोट भरून जेवायचं आहे. आणि अचानक बघा एकदम धुवाधार पाऊस सुरू झालेला आहे. पावसाला वाटतं राग आला. मी बोललो अरे श्रावणातला पाऊस सुरू केलास की काय, रिमझिम रिमझिम, तर नाही नाही नाही. आता बघा सॉलिड हवा सुटली आहे मस्तपैकी आणि एकदम धुवाधार. आता तर अजून मजा येणार आहे खेकडे खायला, काय बोलता? <laughs> ते बघा तिकडे दूरवर बघा, तिथे पण बघा पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस. वा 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 वा. आणि बघा इकडे आपले खेकडे आता मस्तपैकी रेडी व्हायला लागलेले आहेत. हे बघा, वा वा वा. त्यावरती थोडे आता कोथिंबीर जात आहे. सो या खेकडे खायला कोण कोण येत आहे. <laughs> बाहेर धुवाधार पाऊस आणि आतमध्ये मस्तपैकी आपले हे खेकडे.
या जेवायला. आणि बघा आमचे खेकडे की तयार झाले तर यांना मस्तपैकी वास सुटला आहे. तर आता हे काय इकडून जात नाहीत, आता इकडेच थांबणार जोपर्यंत त्यांना काय देत नाही तोपर्यंत. सो आता आपण पण आपली पेटपूजा करूया आणि यांना पण देऊया, पण त्याच्यासाठी जरा मस्तपैकी आंघोळ केली पाहिजे, फ्रेश होऊया. हो या जेवायला मस्तपैकी आपले खेकडे रस्सा आणि भात आणि थोडा कांदा, अजून काय पाहिजे सांगा. सो मस्तपैकी या जेवण करूया. सो आमचं जेवण झालं, आता बुबूचं जेवण पण चाललं आहे. आणि आता प्लॅन असा आहे की थोडं दही आणि भात घेऊन आपण जाऊया गजबादेवीकडे. सो गजबादेवीला जी छोटी छोटी पिल्लं आहेत तर त्यांना पण थोडं आपण जेवण देणार आहोत. तर त्यांच्यासाठी तर नवीन भातच लावावा लागेल. आमचा भात तर संपला आहे, यांना दिला आता, कारण यांना पण खायचं होतं सगळं. बाकी गावाला आल्यावरती माहोल तर एकदम मौसमच बनतो बघा ना, असं भारी वाटायला लागतं ना. त्याच्यामध्ये पण असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू असेल तर अजून भारी वाटतं, छान सगळे हिरवगार. सो आता जरा याची पेटपूजा संपू दे. मला जर वाटतं तर तो जरा खेकड्यांवरती जास्त फोकस आहे, भात कमीच खात आहेत ते. <laughs> ठीक आहे, त्यांची इच्छा. बाकी उद्या आपण निघणार आहोत आपली स्विफ्ट घेऊन मुंबईला. ओके सो येस तसं आहे, टायर वगैरे तर ओके आहेत. ओके गाडी पण ओके आहे. फक्त आता मुंबई गोवा रस्ता कसा असणार आहे तर त्याची अपडेट तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईलच. ओके म्हणजे मुंबई गोवा हायवेच्या व्हिडिओमध्ये, कारण उद्या रात्री आपण कर्जतला जाऊ, हे सामान वगैरे आहे ते कर्जतला ठेवू आणि मग मे बी रात्री किंवा उद्या सकाळी आपण निघू दहिसरला जाण्यासाठी. ओके त्यानंतर मग दहिसरला काही दिवस मुक्काम असेल आणि त्यानंतर मग आपण परत कर्जतला येणार आहोत. मग आठवडाभरासाठी येऊ. ओके आणि पूर्ण सगळं सगळं सेटच करू. बाकी इकडे आपले येत आहेत एक एक दादा काम करण्यासाठी. नमस्कार. आता बबडीच्या घराचं काम चालू आहे तर त्याचं काम जोरात चालू आहे आता. तर बघूया आता कंप्लीट होतं काय. हां कालच इलाय, एकच दिवस. हो उद्या निघालाय. गप्पा चालू असतात, गप्पा टप्पा. आता हे झाड जरा ना नीट बांधायचं आहे ॲक्च्युली, जाई जुईचं. बघूया, चिऱ्यालाच बांधलं पाहिजे आणि चिऱ्यावरतीच त्याच्या वेली चढवल्या पाहिजे. नाही ते ते तगरावरती आलं आहे, कसं काय होणार ते बघू. आणि बाकी गावाला आल्यावरती ना असं नेहमीच वाटत राहतं की यार ही जागा ना फक्त आपल्यासाठी ठेवावी, माझ्यासाठी किंवा माझ्या मित्रांसाठी किंवा फॅमिलीसाठी. ओके आणि इथे येऊन आपणच मस्तपैकी रिलॅक्स करायचं. Pragat होमस्टे किती दिवस चालेल काय माहिती नाही. मागच्या वर्षी तुम्ही खूपच चांगला रिस्पॉन्स दिला, बरेच जण येऊन गेले. ओके एवढी अपेक्षा पण नव्हती की कोकणातल्या एका छोट्याशा नदीकिनाऱ्याच्या गावी, म्हणजे आमच्या गावामध्ये एवढं काय असं पर्यटन डेव्हलप झालेलं नाही आहे. तांबडेला काही रिसॉर्ट्स वगैरे आहेत, होमस्टे आहेत, पण फार क्वचित लोकं येतात. म्हणजे आता बोलू नये पण ठीक आहे. काही काही रिसॉर्ट्स म्हणजे ती आता म्हणजे सेल ऑफसाठी पण आलेली आहेत, कारण एवढा बिझनेसच नाही आहे. तरी लोकं जातात ते मालवण, तारकर्ली, देवबाग, कारण तिकडे वॉटर स्पोर्ट्स आहेत, तिकडे हॉटेल्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं डेव्हलप झालेलं आहे. तर ही एक म्हटलं तर दुर्दशाच आहे. ओके की म्हणजे एकच स्पॉट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डेव्हलप झाला आणि बाकीच्या स्पॉट्समध्ये हार्डली काही पर्यटन आहे. ओके म्हणजे ते ठीक आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं असं मला कधी कधी प्रश्न पडतो, पण ठीक आहे, जे आहे ते आहे. ओके, जे जाणवतं ते मी बोलतो. आता माझं इकडचं आता होमस्टे चालतो याचं रिझन मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे आणि जर मी एक कॉन्टेंट क्रिएटर नसतो आणि जर माझं नुसतं होमस्टे असता तर चालला असता का? ओके, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न नीट जरा समजून घ्या. ओके, कारण बरेच जण सोशल मीडियावरती म्हणतात की अरे हे इथे रोजगाराच्या एवढ्या संधी आहेत, इथे पर्यटनाच्या एवढ्या संधी आहेत, पण जस्ट because of तुमच्याकडे माध्यम आहे म्हणून. जर हे माध्यम नसलं तर बाकीच्या लोकांची काय अवस्था आहे? ओके, तर ते पण बघणं आवश्यक आहे. आणि ते आपला अजून एक डॉगी आलेला आहे बघा. अरे कुठे गेला? हा बघा, माझ्या मागे मागे फिरतोय. हा बघा, हा इकडे आला, शेपटी फिरवतोय. जा बाबा तू पण खा, सगळ्यांसाठी दिलाय, तर त्यानेच खाऊन टाकला आता. ओके, सो आता काय करणार, हा जरा उशीर आला तर त्याला देऊया थोडं काहीतरी. मे बी नेक्स्ट आता भात लावतो आता आपल्या कसबादेवीच्या डॉगीच्या पिल्ल्यांसाठी. ओके, सो त्यावेळी आपण त्यांना देऊया. अरे हा उशीर आला प्रेरणा, हे बघ, हे आता याला भातच नाही, त्याने सगळा खाऊन टाकला.
कोण? आता लावला मी भात. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने बाबू आता.
आता हे दे, थोडा दे याला. हां, थोडा वेळाने आता. <laughs> आता काय करू शकतो आता, ह्याने संपवला तोपर्यंत सगळा. हाजीर तो वजीर त्यातला प्रकार आहे. तर एनिवे भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.